रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका सत्तेत म्हणजे आपण संपलो असं का आपण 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 कमी पडलो आपन चुकलो अडचणीत आलो पण लगेच आपण कुठतरी भारतीय जनता पक्षाकडे शिवसेनेकडे संरक्षण घेण्यासाठी जायची गरज नाही आमच्या सुद्धा घरात आज भारतीय जनता पक्षाने बूट पाडली आमच्या सुद्धा घरातल्याच एक आमच्या वहिनी त्या भारतीय जनता पक्षाने आमच्या घरात खूप पाडावी आमच्याकडे काढून घेतले रोज आमचे पालकमंत्री भाषण करतात काहीतरी सांगतात विशाल पाटलाल पण घेणार विशाल पाटलाल पण घेणार मी अपक्ष निवडून आलो भारतीय जनता पक्षाच्या दोन टर्मच्या खासदाराला पाडून अपक्ष निवडून आलो आणि मी निवडून आलो कारण मी लोकांना सांगितलं जरी अपक्ष असलो तर मी काँग्रेसच्या विचाराचा आहे आणि काँग्रेसचा विचार एवढा मोठा आहे की तो असा सहज दापता येत नाही म्हणून महाराष्ट्रात एकमेव अपक्ष निवडून आला पण तो काँग्रेसच्या विचाराचा निवडून आला काही व्हायचं नाही दे आम्हाला तुंगात जाय लागलं आम्हाला अडचणी द्यायला लागल आमच्या सारखे दहा वीस पन्नास विशाल पाटील तुमच्यात नाही तयार होतील प्रशिंदे तयार होतील बंती दादा पाटील तयार होतील आमची क्षमता आहे थांबायची चूक केली असेल तर समोर जायला कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून स्वतःच्या काहीतरी बळकट करण्यासाठी लोकपक्ष सोडून जात असतील तर ते त्यांना निश्चित पश्चाताप होणार आहे ह्या मतदारसंघात काँग्रेसचा विचार एवढा बळकट आहे की ह्या मतदारसंघाचे काँग्रेसचे कार्यकर्ते सामान्य माणसाला नेता बनवू शकता तर त्याला खाली उतरू शकतात मला विश्वास आहे चार वर्ष सत्तेच्या बाहेर राहायची आपली तयारी नाही हा दुर्दैव आहे तुम्ही ताकदीनं आपण कष्टानं पुढे गेलं पाहिजे प्रत्येक कार्यकर्त्यांनी एकत्र आलं पाहिजे आणि आपण विचार केला पाहिजे जे आपल्याला ते लोक सांगतात धर्माचे विषय सांगतात तर त्यांनी ह्या धर्माच्या नावापुढे आपल्याकडनं काहीतरी काढून घेऊन स्वतःची खिशे भरण्याशिवाय दुसरं काही आपल्यासाठी करणार नाही आम्ही त्या ठिकाणी दिल्लीत बसतो तुम्हाला वाटत असेल कुठेतरी आपण चार पाच खासदार कमी पडलो मात्र अजूनही वेळ गेलेला नाही इथं काहीतरी हालचाल चालू आहे हा दिवस लांब नाही की काँग्रेस पक्षाचे आपचे तुमचे नेते राहुल गांधी ह्या देशाचे पंतप्रधान म्हणून दिल्लीत बसला आणि मग जेवढी गेली सुली आहे ती सगळी परत म्हणतील आम्हाला घ्या आम्हाला घ्या त्यावेळे घ्यायचं का कारण आपल्याकडे तरुण आता कार्यकर्ते कष्ट करणारे गरीब सामान्य कार्यकर्ते आता आपले तेनाचा पण आता ताकद द्यायची अशा भाय असतील मल्लू अण्णा असतील मणगोटा ताई असतील ह्यासारख्या लोकांना आपण पुढे जायचं आहे तरुण युवक काँग्रेसचा कार्यकर्ता सुद्धा या ठिकाणी त्याचा आज आपण निवड केली त्यावर किती लोकांची निवड केली ही सगळे एकत्रित मिळून हा काँग्रेस पक्ष बळकट करूया सत्ता काबीज केली आणि आता फक्त हा महाराष्ट्र लुटायचं कसा लुटायचा आणि किती लुटायचा एवढंच कार्यक्रम का ह्या ठिकाणीचा या महाराष्ट्राची परंपरा खूप मोठी आहे तुम्ही आम्ही हे देश चालवलेलं आहे हे देश संरक्षित ठेवलेला आहे तुम्ही दिल्लीत हे आमचं भाषण ऐकलं तर मी भाषणाच सांगितलं की दिल्लीच तक्त सुद्धा राखते हे महाराष्ट्र राखतं तुम्ही सगळे लागता आज महाराष्ट्राला लाचार करायचा प्रयत्न या दिल्लीवाल्यांनी केला आणि का चालू दिले कारण हिथली मलाही खायला मिळते शक्तीपीठाचा मार्गाचा आज आम्ही त्या ठिकाणी जाणार आहे त्या विषयात सुद्धा कसो त्यात जास्तीत जास्त पैसे खाता येतील कसे आपल्या तिजूऱ्या भरता येईल एवढाच उपयोग ह्या महाराष्ट्राचा चाललेला आहे तुम्हाला थोडं किशात टाकायचं आणि हिथून भरभरून घ्यायचं आणि देशभरावर राज्य महाराष्ट्राच्या जीवावर करायचं हा भाजपचा डाव